अहो, कुठून?
लातूर.
अहो, कुठून?
लातूरहून.
कशासाठी?
दाल बाटी खायला.
कुठं?
Jaipurला.
नक्की?
नक्की या माग.
दाखवा, दाखवा.
अहो, कशी काय दाल बाटी या बघायला.
चला चला, दाखवा.
झापूक झुपूक नाद करते का काय? या वाचू लागतंय.
झापूक झुपूक.
या मागे या. या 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 नाद करते का काय? या वाचू लागतंय.
बैठो अंकल, बैठो.
बघा दाल बाटी. बसा हाय. बघा दाल बाटी नाद करते का काय? गरम गरम दाल बाटी खायला यावंच लागतंय.
प्युअर घी में.
आता खाऊन टेस्ट सांगू त्यांना कसं आहे ते.
आता खातो, मग सांगतो कसं आहे ते. तोवर वाट बघा तुम्ही.
ओके.